मोरपंखच्या या काव्यमैफिलीमध्ये मी गेल्या काही महिन्यांपासनं इतर कवी कवयित्रींच्या पण कविता गझला ऐकवण्याचा, पॉडकास्ट करण्याचा उपक्रम सुरू केला आहे. प्रतिसाद नक्कीच छान येतो आहे आपल्या सगळ्यांकडनं. आपले अभिप्राय कमेंट्समध्ये नक्कीच देत जा. आज आपण या अंतर्गत ऐकणार आहात पराग गोगटे यांच्या काही गझला. सुरुवातीची गझल आहे मन्वंतर. त्या वाटेवर तुझं अजून घर आहे का गं? त्या वाटेवर तुझं अजून घर आहे का गं? त्या घरात तुझा अजून वावर आहे का गं? अंगणात प्राजक्त सडा वेचायचीस तू, अंगणात प्राजक्त सडा वेचायचीस तू, त्या प्राजक्ताला अजून बहर आहे का गं? त्या घरात तुझा अजून वावर आहे का गं? केसानेच तू झटकायचीस कोवळी उन्हे, केसानेच तू झटकायचीस कोवळी उन्हे, तव ग्रीष्माचा तो अजून कहर आहे का गं? त्या घरात तुझा अजून वावर आहे का गं? तुझी वाट पाहता क्षणयुगे भासला होता, तुझी वाट पाहता क्षणयुगे भासला होता, त्या क्षणांचाच तो अजून प्रहर आहे का गं? त्या घरात तुझा अजून वावर आहे का गं? पुढील जन्माचा जरी आहे वायदा तुझा, पुढील जन्माचा जरी आहे वायदा तुझा, त्या गणनेत अजून मन्वंतर आहे का गं? त्या घरात तुझा अजून वावर आहे का गं? त्या वाटेवर तुझं अजून घर आहे का गं? पुढील गझल ऐकवतीये देहतृष्णा. सांजवेळी या दिव्याशी वात तो ठेवून गेला, सांजवेळी या दिव्याशी वात तो ठेवून गेला, काल माझ्या पापण्यांवर रात तो ठेवून गेला. पूर्णता देहास आली काल जेव्हा स्पर्शला तो, पूर्णता देहास आली काल जेव्हा स्पर्शला तो, बोलण्याआधीच काही बात तो ठेवून गेला, काल माझ्या पापण्यांवर रात तो ठेवून गेला.
धुंद तो मुखवास होता काल श्वासातून त्याच्या, धुंद तो मुखवास होता काल श्वासातून त्याच्या, रंगण्याआधीच ओठी कात तो ठेवून गेला. काल माझ्या पापण्यांवर रात तो ठेवून गेला. ऐकणे स्पर्शात सारे अन मुक्यांनी बोलणे ते, ऐकणे स्पर्शात सारे अन मुक्यांनी बोलणे ते, स्पर्शरेषातून त्याचा हात तो ठेवून गेला. काल माझ्या पापण्यांवर रात तो ठेवून गेला. तृप्ततेचे काल गाणे गायले देहात आम्ही, तृप्ततेचे काल गाणे गायले देहात आम्ही, मारव्याच्या शेवटी कैफात तो ठेवून गेला. काल माझ्या पापण्यांवर रात तो ठेवून गेला. देहतृष्णेच्या महाली मी पुन्हा सजलेच आहे, देहतृष्णेच्या महाली मी पुन्हा सजलेच आहे, वाट त्याची पाहणे डोळ्यात तो ठेवून गेला. काल माझ्या पापण्यांवर रात तो ठेवून गेला. पुढील गझल ऐकवते आहे, असे काय आता. तुला आठवावे असे काय आता, तुला आठवावे असे काय आता, तुझे भास व्हावे असे काय आता. अव्हेरून गेलीस तू याच जन्मी, अव्हेरून गेलीस तू याच जन्मी, पुन्हा जन्म घ्यावे असे काय आता. मनाला मिळेना उबेचा निवारा, मनाला मिळेना उबेचा निवारा, मना गुंतवावे असे काय आता. उपेक्षाच आता जिथे रोज भाळी, उपेक्षाच आता जिथे रोज भाळी, अपेक्षा करावे असे काय आता. जरी दाटला हुंदका आठवांचा, जरी दाटला हुंदका आठवांचा, तरी मी रडावे असे काय आता. आता चांदण्यांचे रिते डोह जेथे, आता चांदण्यांचे रिते डोह येथे, नभाने झुरावे असे काय आता. पुढील गझल आहे सखये. दूर जाताना वळुनी तू नको पाहूस सखये, दूर जाताना वळुनी तू नको पाहूस सखये, बरसून जाईल डोळ्यातून हा पाऊस सखये.
दाटुनी आभाळ सारे आज ओथंबून वाहे, दाटुनी आभाळ सारे आज ओथंबून वाहे, मेघ माझ्या सोबतीला तू नको थांबूस सखये. ऐकले वाहून गेली मी दिलेली काव्यपत्रे, ऐकले वाहून गेली मी दिलेली काव्यपत्रे, राहिली असतील शिल्लक ती नको जाळूस सखये. का मिठी तू सैल केली कालच्या स्वप्नात माझ्या, का मिठी तू सैल केली कालच्या स्वप्नात माझ्या, ती मिठी स्वप्नातली पण तू नको सोडूस सखये. वाटले भेटायचे तर भेट तू वाटेत आता, वाटले भेटायचे तर भेट तू वाटेत आता, वेगळीशी वाट माझी ती नको टाळूस सखये. श्रावणाच्या पावसाला सांग माझ्या चार गोष्टी, श्रावणाच्या पावसाला सांग माझ्या चार गोष्टी, कोरडा आषाढ होता हे नको सांगूस सखये. तू तिथे वाळूत माझे नाव होते कोरलेले, तू तिथे वाळूत माझे नाव होते कोरलेले, ठेव माझ्या आठवांना खोडुनी वाळूस सखये.